खडकवासला धरणातून विसर्ग आणखी वाढवणार, उजेड असेपर्यंत जास्तीत जास्त पाणी सोडण्याचे अजित पवारांचे आदेश. पुण्यासह साताऱ्याला रेड अलर्ट, पुढचे 2 दिवस मुसळधार पावसाचे. पिंपरी चिंचवडमधल्या मोठ्या सोसायट्यांना पावसाचा फटका, पार्किंगमधल्या दुचाकी बुडाल्या. मुंबई आणि परिसरात पावसाचा जोर कमी झाला, रेल्वे आणि रस्ते वाहतूक सुरळीत. तुळशी आणि विहार पाठोपाठ तानसा आणि मोडक सागर देखील ओव्हरफ्लो. मुंबईतल्या 7 तलावांमध्ये 66% पाणीसाठा. बदलापुरातील उल्हास नदीने इशारा पातळी ओलांडली. नदीची सध्याची पाणी पातळी 18.20 मीटरवर. उल्हास नदीकाठचा पेट्रोल पंपही पाण्याखाली. कोल्हापूरचं राधानगरी धरण ओव्हरफ्लो, अजूनही मुसळधार पाऊस कायम. दुपारपर्यंत स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता. सततच्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात वैनगंगा नदीला रौद्ररूप, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. पुजारी टोला, शिरपूर, कालीसरार धरणातलं पाणी सोडलं. लवासामध्ये पावसामुळे दरड कोसळून 2 व्हिला ढिगाऱ्याखाली, 2 ते 4 जण बेपत्ता, स्थानिकांची माहिती. मुसळधार पावसामुळे पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. माझ्या पदाधिकाऱ्यांना काहीही करून सत्तेत बसवणार, राज ठाकरेंचा निर्धार. विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय.